Thank you. असंच माझ्यावर ध्यान ठेव, बोलण्यावर. बरं का मंडळी, गाणं झाला, गवळण झाली, आता यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असती बरं का. पण काय सांगायचं मावशी, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, मागच्या वर्षी मी तर श्रीगोंद्याला आलते. श्रीगोंदा, you know Shrigonda, तिथं की नाही, तिथं की नाही, एवढ्या लोक सांगायचं म्हणलं की मला नुसतं टेन्शन आल्यासारखं होतंय. पण सांगते मावशी, तिथं की नाही माझं लग्न झालं बया. तुमच्या गावात आलतं की टेम्पो भरून? तुमच्या गावातलं वराडं चालतं का? कुठं बसलं होतं पेंट्या? ही म्हातारी आलती की लग्नाला, चष्मेवाली म्हातारी. आता कशी लागली चष्म्यातून डोळे वाटरून पाहायला. अहो काय सांगायचं, म्हणली पोरगं लय चांगलं, पोरगं लय चांगलं, देखना देवाईन तोंडावर ना खायन. कुठं बसला होती पिंट्या? कुठं बसलाय पप्या? कुठं बसला? ह्याव का, ह्याव का, ह्याव का, ह्याव पिंट्या. काय सांगायचंय मंडळी, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर चढून आला. आलाच्या आला, लग्नात पहिल्या पंक्तीलाच गिळायला बसला. हो, पुरीन गुळवणी करदुडा तुटूस तर खाल्ली. पण हो, नुसतं त्याच्यावर थांबला नाही. मग घरी येताना मंडपातल्या सगळ्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. पण काय सांगायचं तुम्हाला, घाई गडबडीमध्ये माझा तुम्हाला नवराच दाखवायचा राहून गेला, माझे मिस्टर दाखवायचे राहून गेले. कुठं बसले तू? कसे बसलेत बा? उठा. असं कोणी या उजव्या हाताला. हा हा. हो, कसा दिसतोय मावशी आमचा जोडा? कसा दिसतोय परश्या न आरची? कसा दिसतोय माझा परश्या? हाय का एक एक तरी देखना? हा, कसा उजेड पडलाय बघा. बरं का मंडळी, हो, लग्न झालं हो, पण तुम्ही म्हणता ना बायडे, हे बायडे, तू एवढी तरणी नवरा का म्हातारा पकडला? हो, पण बरं का मंडळी, मला यांचा एक स्वभाव लय आवडला. यांच्या अंगात एक चांगला गुण आहे. पाहायचा तुम्हाला? खाली बसावं. हा, उठा. पाहिलं का? एवढा गुण लय चांगला. बसा बरं खाली. तांब्या देऊ का? उठा. बरं का मंडळी, मावशव, नवरा असा पाहिजे, असाच पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटला पाहिजे. एवढा स्वभाव यांचा लय चांगला. पण काय सांगायचं मंडळी, अहो लग्न झालं. अहो काय सांगू तुम्हाला, लग्न झालं, नांदायला गेले, पण अवलाद लय कडू निघाली.
कसे बघतात बघा. आणखीन पापणी तरी खाली टाकली का? हा, कसे उभा राहिलेत बघ ना, बघा जणू काय झेडपीला निवडून आलेत. अहो काय सांगू तुम्हाला, अहो लग्न झालं नांदायला गेले, पण मला सांगा मंडळी, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, पाहिजे का नाही घर? मी म्हणते नसल 2 BHK, पण कमीत कमी 1 BHK तरी पाहिजे का नाही? हो नसल 1 BHK, पण कमीत कमी 1 RK तरी पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? कसे मान हलवलेत नदी बैलासारखं. पण काय सांगायचं मावशी, लग्न झाल्यापासून बघते मोडकच घर बरं का मंडळी, मोडकच घर, ते सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसली असते, यांच्या काही टोपीवर बसू आहे. अहो काय सांगू, बघायला सुद्धा काय वाटत नाही. खाली बघा म्हणते, मोडकच घर पडकच छप्पर. मी म्हणते नसू दे मावशी, राहायला घर नसलं तर काय हरकत नाही, पण कमीत कमी हो घरामध्ये संडास बाथरूम तरी पाहिजे का नाही, टॉयलेट तरी पाहिजे का नाही? आज सकाळी पहाट झाली की निघाले पांदीला, पण बाया माणसानं कुठं जायचं मला सांगा ना. म्हणून आजच्या पोरींना माझी विनंती आहे, पोरींनो हो, ज्याच्याकडं बाथरूम नाही अशा पोराशी लग्नच करायचं नाही. मोडकचं घर आणि पडकचं छप्पर, पण यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते काय, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
ए दादला नको ग बाई मला हा नवरा नको ग बाई.
आ दादला नको हा नवरा नको हा दादला नको ग बाई.
ए दादला नको नवरा नको दादला नको ग बाई.
आणि हा दादला
दादला
आणि ह्यो नवरा आणि ह्यो ठोंब्या. अहो काय सांगायचे, तो मी म्हणते नसू द्या, चांगलं घर राहिलं नसतं तर काय हरकत नाही मावशी, पण कमीत कमी अंगावर नेसण्याकरता चांगली साडी तरी पाहिजे का नाही? पाहिजे का नाही चांगली साडी ही? पण लग्न झालं तसं बघते मोडद्याने एक सुद्धा साडी घेतली नाही. आता तुम्ही म्हणता ना आत्ताच 5 बदलली असती, ह्या कुठून आणल्या? पण ह्या पाचीच्या पाची साड्या आमच्या झुंजरू तात्याने दिलती, म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली. अहो नाही तर काय सांगू, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होती. लग्न झालं तसं मावशी एकच साडी, अव तीच पिळावी तीच नेसावी तीच पिळावी तीच नेसावी. यांच्या त्रास त्रास नव कधी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नव्हती. हो उगा आता यात्रेला यायचं म्हणून आंघोळीची गोळी घेऊन आली. काय करू असा नवरा. पण ते म्हणतात बायडी नवऱ्याला चांगलीच वैतागलेली दिसायची बरं का. आमच्या इथंच आली, आमच्यातलाच नवरा केला आणि खुशाल म्हणती नवराच नका. पण मावशी काय सांगायचंय, मी म्हणून तरी कशी बशी टिकली. माझ्या जागी जर दुसरी कोणी असती ना येरवाळी, यांना इकून खाल्लं असतो. मी म्हणून कशी बशी टिकली काय सांगावं, असं वाटतं यांना इथंच सोडावं, असं वाटतं यांना इथंच सोडावं. आणि हे दिसतात का नाही पुढचे, सतीश शेठ त्यांच्यासोबत पळून जाऊ. तुम्ही म्हणता नवऱ्याला एवढी कमवायला गेली, पण मावशी नुसत्या साडीसाठी नवरा सोडत नाही. मग आणखीन काही कारण नाही तर मला सांगा, घरामध्ये खायला पाहिजे की नाही, जेवायला पाहिजे का नाही घरात? अहो बघा, यात्रेतल्या सप्त्याच्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगला बघा. अहो मला नुसते काय जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजीवर तेलाची धार किंवा नाही. मला सांगा, अहो, खोटं सांगत नाही बरं का मंडळी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं 350 किलो वजन होतं. हो, तरी तुम्हाला खोटं वाटेल म्हणून 200 किलो कमी सांगितलंय. मी जर अशी सोप्यावर बसली तर सोपा वजनानं कणायचं, आणि मोटरसायकलवर बसली तर मोटरसायकलचा टायर फुटायचा, एवढं माझं वजन. पण अहो काय सांगू, यांच्याकडे आल्यापासून नुसती उदबत्ती छाप झाली का, कारण खायलाच काही नाही. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार किंवा नाही. म्हणून म्हणते दादला नको ग मला नवरा नको ग,
हे दादला नको ग मला हा नवरा नको ग,
आ दादला नको ग मला नवरा नको ग,
आ दादला नको ग मला हा नवरा नको ग,
आणि दादला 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 नको ग मला हा नवरा नको ग,
हे दादला नको ग मला हा नवरा नको ग.
आ हो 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 हो. अहो सुरतेचे मोती गुळधाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही, एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही. सर्वात जास्त महिलांना काय आवडतो? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? सर्वात जास्त महिलांना दागिना आवडतो, सोनं आवडतं. आवडतं का ना मावशी? पण काय सांगायचं, लग्न झालं तसं मेल्याने एकतरी फुटका म्हणे माझ्या गळ्यात बांधलाय का? अहो कुठं चार चौकीमध्ये हळदी कुंकुवाला गेलं, कोणी म्हणायचं ताईसाब नाव घ्या की, ताईसाब नाव घ्या की, पण मोडद्याचं नाव सुद्धा घ्या वाटत नाही. पण आता उगाच तुमचा मान राखते ताई, आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
ए, आणखीन एक घे की, आणखीन एक घे, घे घे.
आ आणखीन एक घेऊ. बया तुमच्या बी जवळचे दिसतात, कलरनं ओळखलं भावकी दिसायली तुमची.
हो. हो.
बरं घेते ऐक. पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्रं भुकत. सुरतेचे मोती गुळधाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. सज्जन हो, जाऊन नवरा बिचारा कसं कसं ना बरं का, पण मला चांगली सोन्यासारखी 17-18 लेकर येतं का? 2-4 कमी सांगितले का? तुम्हाला माझा नंबर एकचा पिंट्या दाखवू का? कुठं बसलाय हो? य हंबा य.
होय, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा शत्रुघ्न सिन्हा. बघा कसा बसलाय, जणू काय बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या वर सर, पिंट्या तुझे चुन्याचे डबे टोचायली बघ. उग खेळ उग खेळ. मामा मामा मामाला टाटा कर, मामा फोटो काढतोय. मामाला टाटा कर, पप्पाला टाटा कर, पप्पाला टाटा कर, आस कर, पप्पाला पप्पी दे, आस कर. सगळं ऐकतोय. मुर्दा बापाव गेला. ह्यो माझा नंबर 1चा पिंट्या, पहिल्या लॉकडाऊन मधलं पिंट्या. हो पिंट्या म्हणलं, मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
आव ग मम्मी.
मोठ्यानं म्हणायचं ए पिंट्या.
आव ग मम्मी.
बॅटरी फुल चार्जिंग आहे. नोकियाचा चार्जर दिसतोय, एक कांडी सुद्धा उतरली नाही. ह्यो माझा नंबर 1चा पिंट्या. हे असं काम दिसतो माहिती का?
जात नाही.
कारण याला झालाय चिकन गुनिया. ठेवते आता खाली, नाही तर नजर लागायची पोराला. किती महिन्याचा असेल व? किती महिन्याचा असेल? अहो आत्ताशी 1.5 महिना झाला. हा, आणखीन नीट दात पण नाही आले. हो, ह्यो माझा नंबर 1चा पिंट्या. जाऊ परत एकदा पप्पाला टाटा कर. पप्पा लय खुश झाला हो. हा झाला नंबर 1चा. नंबर 2चा पिंट्या दाखवते. पिंट्या, ए पिंट्या, केस सोड, मम्मीला टकली करशील. मावशा म्हणायची मम्मी काय बालाजीन आली का काय? अय कसा दिसतोय माझा सफरचंद? हा का केवढा मोठा सफरचंद आहे बघा, 1 किलो मध्ये एकच वस्तू.
हे नंबर 2चा पिंट्या, दुसऱ्या लॉकडाऊन मधला आहे. पिंट्या, ए पिंट्या, पप्पाला टाटा कर, भैयाला टाटा कर, बघ बाहेर चाललाय. पप्पाला टाटा कर. पप्पा खुश झाला हो ग. पप्पा म्हणला बरं झालं बायको आई तीच भेटली. पिंट्या, ए पिंट्या, कुठं गेल तर?
संडासला.
तरी म्हणलं मंडपात मगापासून वास घ्यायचा गुमतोय. हा, अरे हे असली कामं सकाळी सकाळी आटपायची असतात, म्हणजे दिवसभर कसा मूड फ्रेश राहतो. वर सरक कसा बसलाय बघा, दोन काय छोटे हातीत बसलाय. पिंट्या, तू वलं लागायले, मुतलं बितलं नाही ना? तस काय करू नको बघ. पोरग माझ्याकडे बघून कन्फ्यूज झाले. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, दिसती का नाही? लय जवळ येऊ नको बघ. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक. पण पोरग सकाळपासून रडायचंच थांबना गेले. ए नाही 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 नाही, ए नाही नाही नाही, काय झालं काय झालं? पप्पानं मारलं? काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला मारू. पोरग रडायचं थांबना मावशी, सारखंच पोरग रडू लागलं. आमच्या शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंको ग्राईप वॉटर बॉटल म्हणते ते काय पाजून बघ. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं आणि कार्ट्याला 1.5 बाटली दारू पाजली, पण थोडासा सुद्धा गुण नाही आला. एक शेवटचं अंगागीत गाऊन बघतीस काय खातो कोणास मुडद, नुसत्या जडची जड लागायला. कोण्या रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोणा रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं,
हे कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं,
माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या सोन्याला भूत लागलं,
हे माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या सोन्याला भूत लागलं,
अन कोण्या रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
आ हो हो हो. एक शेवटचं अंगागीत गाऊन बघते. पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर मोठ्या भावाच्या हवाली करते. दादाला टाटा कर, टाटा कर दादाला.
रडत राहीना बाळ माझं रडत राहीना, रडत राहीना बाळ माझं रडत राहीना.
हे रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
नाना परी समजाविते मागील ते खाया देते,
नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
अन थापटून निजविते, थापटून निजविते हलविते पाळेना. रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना. रड रड मोठं मोठं रड मोठं
हा रड रड.
हा आणखीन रडायची प्रॅक्टिस करतोय. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पुंद स्पुंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागिना. आ रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना.
हे रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, नाना परी करतो छंद, रडतो हा सुंदर स्पुंद, नेत्र वाटे वाहती बिन, याचा डोळा लागना. हे रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, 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 रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
सोन्यासारखा संसार, अशी सोन्यासारखी 17-18 लेकर, पण मावशी दाखवीत बसत नाही, रात्र पुरायची नाही. सोन्यासारखा संसार, सोन्यासारखा नवरा, पण नजर लागली संसाराला. आणि आमच्या ह्यांना व्यसन लागलं, ते सुद्धा साधं सुद्धा व्यसन नाही लागलं, मग दारूचं व्यसन लागलं. पण तुम्ही म्हणता घेताना तर कधी पाहिलं नाही. आमचे हे रोज रोज घेत नाहीत, रोज रोज पित नाहीत, मग फक्त आठवड्यातून 6 दिवस पितात. रविवारी तेवढी सुट्टी टाकते, तसे लय बिचारी इमानदारी.
हॅलो.
पण जिचा नवरा दारुड्या तिला माहिती संसार किती वाईट असतो, बरोबर आहे की नाही? म्हणून मावशी तुळजापूरला गेले, तुळजापूरच्या भवानी मातेच्या जवळ हात जोडला, पदर पसरला, म्हटलं भवानी मातेला, म्हटलं भवानी माते दाव माझ्या नवसाला पाव. त्यावेळेला ती भवानी माता नवसाला पावली, म्हणून आईचे 5 घरं जोग, आईचा जोग बा जोग बाबा
हे आईचा जोगबा जोगबा मागला,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
हे अनादि निर्गुण प्रगटले भवानी,
आ मोह महिषासुर मर्दना लागून,
हे मोह महिषासुर मर्दना लागुने,
त्रिविध तापाची करावया झाड.
त्रिविध तापाची करावया झाडणी.
आ भक्ता लागी तू पावसी निर्वाणी हो आईचा जोगबा.
हे आईचा जोगबा जोगबा माग, आईचा जोगबा जोगबा मागेन.
सोमा मोरे, सोमा मोरे यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. 101 रुपयाचा जोग आलाय. आपले ढवळे पोलीस साहेब यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचा जोगाला धन्यवाद. बाळासाहेब बोर्डे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचा जोगाला धन्यवाद. राहुल खामकर यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचा जोगाला धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊ द्या. बरं का मावशी, जोगवा अंबाबाईचा असतो बाई, जोगवा महालक्ष्मीचा असतो. प्रत्येकानं जोगवा वाढायचाच बरं का. असला तर वाढा, नसला तर काय माझी जबरदस्ती नाही. असला तरच वाढा, नसला तर शेजारने कोण उसनं घेऊन का होईना पण वाढा, नाही तर तुमच्या डोक्यात सकाळी वावतील बघा. पुरुष मंडळ तुम्हाला पण सुट्टी नाही, तुम्ही पण वाढायचं, नाही तर तुम्हाला सकाळी सकाळी पातळ जुलाब गिडबड की पळमाकाच्या रानात. आईचा जोगबा जोगबा मागिना
जोगबा जोगबा मागेना.
जोगबा.
हे आईचा जोगबा जोगबा मागे, आईचा जोगबा दो दो दो.
अरे आहा, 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 चहा चहा चहा.
एवढ्या रातचे चहा कुठून आणायचा आई?
अरे भक्ता, चहा नसला तर वडापाव पण चालेल,
हॉटेल बंद झालं तात्याचं.
वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालेल.
आई, माझा एक कोडा होता ग, माझा एक कोडा होता.
काय म्हणलं भक्ता? अरे जर का तुझं घोडं असेल, जर का तुझं घोडं असेल तिकडे श्रीगोंद्याला नेऊन सोड.
बर बर. आई, घोडा नाही ग आई, कोडं होतं माझं कोडं, माझं कोडं होतं.
आह जरा लवकर लवकर विचार, कारण देवाचं नवीन वार आहे.
बर
एकदा वार गेलो की परत 7-8 फॅन लावा लागते बघ, तरच वार येतो.
बर. आई, माझं कोडं असं होतं, माझं कोडं असं होतं.
आहा आहा आहा.
साऊंड सिस्टीमवाले भाऊजीची दारू कधी सुटन?
अरे साऊंड सिस्टीम वाल्याची दारू सुट, अरे अरे सिस्टीम वाल्याची दारू सुट,
कवा कवा?
जेव्हा त्याचा लिव्हर फुटल.
आई, माझं दुसरं कोडं होतं ग, दुसरं कोडं.
हा जरा सोपं सोपं विचार की, आणि आपल्यातले आपल्यात विचार, कारण इथले लोक मला चॅप्टर दिसायले.
बर.
काय जर चुकलं ना तुला आणि मला डांबरीनं ताणू ताणू हाणतेल बघ.
हो.
आणि हे काय आपलं पुन्हा नाही, इकडं नुसतं कचरा रस्ता असतो बघ.
आई, माझं दुसरं कोडं असं होतं, दुसरं कोडं असं होतं.
हा हा हा.
काळी कोंबडी पांढरं अंड कवून देती?
बघता.
हो.
काय म्हणला परत बोल.
काळी कोंबडी पांढरा अंड कवून देती?
तू काय डोके पडलाय का काय रे?
नाही.
काय पण विचारायला. ए भक्ता.
हो.
अरे अरे असल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तुला काय देव पोल्ट्रीच्या फार्म मध्ये कामाला वाटलं होय? देवाची चेष्टा करतोय तू. ए भक्ता.
हो.
एक काम कर भक्ता.
हो.
3.5 मीटर कापड घे.
हा, घेतलं.
त्याच्या 4 घड्या घाल.
घातल्या.
त्याच्यामध्ये 5 किलो लिंब बांध, 5 किलो टासऱ्या बांध, 5 किलो मिरच्या बांध, 5 किलो गुलाल बांध, 5 किलो बिबिवे बांध, सगळ्याचं गठुडं बांध, आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
बांधले. बांधल्या. बांधल्या. बांधला. बांधलं. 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 आई, कोंबडी वाजानं मरण ना.
आहा. <laughs> मला पण माहिती.
बर.
पण देवाचं डोकं बघ.
बर.
अरे जर का कोंबडी वजन मेली, जर का कोंबडी वजन मेली, अंड घालायचं कुठं प्रश्न येतो?
बर. बर. हो, ते करायला का?
देवाला येड्यात काढतोय रे.
आई, तिसरं शेवटचं कोडं होतं.
हा.
तिसरं शेवटचं कोडं होतं.
तुला का गावकऱ्यांना गुत दिलंय का काय रे? सगळंच विचारतो हे. बरं विचार.
आई, माझं तिसरं कोडं असं होतं.
हा हा.
आई, पाऊस का पडाना?
बघता.
हो.
तुझं काय डिव बिव गेलाय का काय रे? का वायरी ढिले झाल्या तुझे? तुला म्हणलं ना सोपं सोपं विचार, आपल्या रेंज मधलं विचार. ए भक्ता.
हो.
अरे नोटा बघितलं की देवाच्या अंगातलं जातंय. आमचे बबन भाऊ गोंधळी यांनी सुद्धा 51 रुपयाचा जोगवा दिला, धन्यवाद. भक्ता काय म्हणला पाऊस भक्ता मला सांग आता ऋतू कोणता चाललाय?
का पडाना? उन्हाळा.
उन्हाळ्यामध्ये पाऊस का तू टाकले बापान तुलता?
हो. आई, पावसाळ्यात पडाना ग.
खरे भक्त, यंदा काय पावसाळ्यात सुद्धा चांगला पाऊस झाला नाही भक्त.
बरोबर.
पण त्याला काही कारण नाही भक्त. मला सांग, झाड लावलंस का?
नाही नाही.
अंगणात झाड लावलंस का?
नाही, नाही.
अरे सरकार सांगते झाड लावा, नगरपालिका सांगते झाड लावा, अरे ग्रामपंचायत सांगते झाड लावा, झाड लावलंस का सांग?
नाही नाही.
नाही लावलं.
नाही.
हा, का नाही लावलं?
पाणी नाही ना आई, झाडाला द्यायला पाणी नाही.
अच्छा, म्हणून पाणी झाड नाही लावलं.
हो.
बरोबर आहे भक्ता.
हम्म.
आता माझ्या प्रश्नाचं प्रामाणिकपणे उत्तर दे.
बरं.
मला सांग, झाडाला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं, बरोबर आहे का नाही?
हो. हो.
मला सांग, संडासला जातो का?
हम्म.
पाणी नेतो का पाणी?
हो.
तोंडाकडे बघून तो वाटत नाही पर नेत असेल. आंघोळ करतोस का?
हो.
पाण्यानंच करतो का?
हो.
ए भक्ता, ए भक्ता, अरे भक्ता.
हो.
नामदेवराव बँडवाले यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचा जोग आला.
वा.
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. ए भक्ता.
हो.
अरे मला सांग, संडासला जातो का?
जातो, जातो.
पाणी नेतो का?
नेतो, नेतो.
अरे तुला संडासला न्यायला पाणी, तुला आंघोळीला पाणी आहे, अरे तुला दारू टाकून प्यायला पाणी.
हो. हो.
मग मला सांग.